हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या गुरुवार एकोणतीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी माला विचारते, मा मी बाहेर जाते. तर मा चिडून म्हणते, तुला कुठे जायचं हा निर्णय तू घे, तसंही आम्ही तुला या घरची सून मानत नाही, त्यामुळे तू स्वतंत्र आहेस, जेथे जायचं तेथे जा, तुला सांगायची गरज नाहीये. कावेरीला वाईट वाटतं आणि ती घराबाहेर निघून जाते. तर यमुना विचार करते, या कावेरीची चांगलीच मजा आहे, नशिबाने तिला इतक्या आलिशान घरामध्ये राहायला मिळतंय, त्यात कोणाचीही बळजबरी नाही, जेथे जायचं तेथे जाता येईल, कोणतीही बंधनं नाहीये, चांगलीच मजा मारते. मा विद्याला म्हणते, नाश्त्याला घेऊन ये, आपण नाश्ता करूया. पण त्याच वेळेस काही बायका सुलक्षणा धर्माधिकारी हाय हाय असं म्हणत घरामध्ये घुसतात. या बायकांना पाहून घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. पौर्णिमा विचारते, तुम्ही कोण आहात? तर यातील एक बाई सांगते, आम्ही नारी मुक्ती संघटनामधून आलो आहोत आणि सुलक्षणा धर्माधिकारी यांच्याविरुद्ध आम्हाला तक्रार मिळाली आहे. त्या आपल्या घरातील सुनांचा छळ करतात, त्यांना मारहाण करतात. हे ऐकून मा आणि घरातील सगळ्या बायकांना मोठा धक्काच बसतो. यश आणि संदीप सुद्धा तेथे धावत पळत येतात आणि विचारतात, हे काय बोलताय तुम्ही, असं या घरात काहीच होत नाही. तर एक बाई म्हणते, तुम्ही असंच बोलणार, परंतु आम्हाला तक्रार मिळाली आहे आणि अशा बायकांना आम्ही सोडत नाही, त्यांना पोलिसांमध्ये देतो. घरातील सगळेजण खूप घाबरतात. यमुना चिडून म्हणते, हे तुम्ही काय बोलताय, असं तुम्ही काहीच करू शकत नाही. तर विद्या ही चांगलीच घाबरते आणि म्हणते, तुम्ही माझ्याकडे संशयाने पाहू नका, मी असं काहीही केलेलं नाहीये, माविरुद्ध तक्रार करण्याचा मी विचारसुद्धा स्वप्नात करू शकत नाही. तर पौर्णिमा ही सर्वांना सांगते, तुम्ही विद्यावर संशय घेऊ नका, विद्याची एवढी अक्कल आहे का, हे सगळं नक्कीच त्या कावेरीने केलं असेल. हे ऐकून यश, मा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, ती कावेरी माविरुद्ध मनात राग भरून बसली आहे आणि हे सगळं तिनेच केलं असेल, तिला घरी येऊ द्या, मी तिला चांगलाच धडा शिकवते. तर एका नारी मुक्ती संघटनेची बाई म्हणते, तुम्ही आमच्यासमोर तुमच्या सुनेबद्दल असं बोलताय, तिला धडा शिकवायचं म्हणताय, मग तर येथे कुणी नसताना तिला मारहाण करत असाल, म्हणजे हे सगळे आरोप खरे आहेत आणि आम्ही आता सुलक्षणा धर्माधिकारीला सोडणार नाही, तिला पोलिसांच्या हवाली करणार. हे ऐकून यमुना खूप चिडते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी होते आमच्या घरात राहून हे सगळं बोलण्याची, निघा आत्ताच्या आत्ता बाहेर. तर दुसरी बाई म्हणते, तुमच्यासारखे नातेवाईक प्रत्येक घरात असतात, म्हणून आम्ही पोलिसांना घेऊनच येतो, असं म्हणून बाई इन्स्पेक्टर साहेब आत्या असं म्हणते. तेव्हा चक्क यमुनाचा नवरा मोहित तेथे येतो आणि त्याला पाहून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. यमुना चिडून म्हणते, या मागचा करता करविता तू आहे ना, हे सगळं तूच केलंय ना.
तर मोहित सांगतो, यमुना तू नेहमीच माझ्याबद्दल गैरसमज करून घेतेस, मी असं काहीही केलेलं नाहीये. परंतु यमुनाचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. मोहित हा यशजवळ येतो आणि सांगतो, यश, नारी मुक्ती संघटनेला तक्रार मिळाली आहे, त्यांनी मला बोलवलंय, मी फक्त माझी ड्युटी करतोय आणि मला मला अटक करावी लागेल. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. यश, यमुना आणि सगळेजण मा समोर येऊन उभे राहतात आणि म्हणतात, आम्ही माला अटक करू देणार नाही. मोहित हा यशला समजावून सांगतो, ही पोलीस कारवाई आहे, तुम्ही यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. पण यश म्हणतो, नाही, मी माला नाही घेऊन जाऊ देणार. तेवढ्यात मा उभी राहते आणि म्हणते, थांब यश, सरकारी कामात ढवळाढवळ करू नको. आजचा दिवस पाहणं सुद्धा माझ्या नशिबात होतं. पाहिलं ना तुम्ही, त्या कावेरीला मी तुमच्या इच्छेखातर या घरात घेतलं आणि तिने काय केलं, असं म्हणून मा ही पोलिसांबरोबर ता- जायला तयार होते. पोलीस माला घेऊन जातात. घरातील सगळे ढसाढसा रडू लागतात. तेव्हा संदीप म्हणतो, चल यश, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया. आणि हे दोघे पोलीस स्टेशनला जातात. थोड्या वेळानंतर घरातील सगळ्या बायका खूप टेन्शनमध्ये असतात. विद्या म्हणते, मी ऐकलंय पोलीस स्टेशनमध्ये मारतात, मला मारणार तर नाही ना, असं म्हणून ती देवाला प्रार्थना करते. तर यमुना चिडून म्हणते, तुझं हे रडगाणं बंद कर, हे सगळं तुम्ही लोकांनी केलंय मला माहितीये. तर विद्या म्हणते, नाही वंस, मी असं काहीच केलेलं नाहीये. तर पौर्णिमा ही खूप घाबरलेली असते. विद्या विचारते, हे सगळं तुम्ही केलंय का? पौर्णिमा चिडून म्हणते, काय बोलतेस, तुला तुझं तरी कळतंय का? तीस वर्ष मी या घरात काढलीत, माझं संपूर्ण आयुष्य वाहिलंय, मी असं काहीही केलेलं नाहीये, हे सगळं त्या कावेरीने केलंय, असं म्हणून ती सगळ्यांना कावेरीविरुद्ध भडकून देते. इकडे मा ही पोलीस तुरुंगात बसलेली असते. यश हा मोहितला खूप विनंती करतो, जिजू तुम्ही आम्हाला मदत करा. तर मोहित त्याला समजावून सांगतो, मी आता काहीच करू शकत नाही, मी माझी ड्युटी करतोय, त्यापेक्षा तू वकिलांना कॉन्टॅक्ट कर. तेवढ्यात संदीप तेथे येतो आणि सांगतो की वकील आउट ऑफ स्टेशन आहेत, चार दिवस ते येणार नाहीत. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसतो. इकडे कावेरी घरी परत येते. कावेरीला पाहून घरातील सगळ्यांना खूप राग येतो. तेव्हा कावेरीला समजतच नाही की सगळे आपल्याकडे रागारागाने का पाहताय. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये एक बाई असते जी माच्या तुरुंगातच असते. ती माला विचारते, तू तर चांगल्या घरची बाई दिसतेस, मग येथे कशी आली? नक्कीच तू सुनेचा छळ केला असेल, हुंडाबळी घेतला असेल, सुनेला मारलं की काय तू, असं म्हणून ती माला काही बाई बोलू लागते. मा ढसाढसा रडू लागते. यश आणि मोहित या बाईला गप्प बसवतात, पण माला खूप वाईट वाटतं. तर इकडे यमुना ही कावेरीवर आरोप लावते, तूच माझ्या माविरुद्ध पोलीस तक्रार केली, पोलिसांनी तिला पकडून नेलंय, आत्ताच्या आत्ता जा आणि माझ्या माला सोडून आण. कावेरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, मी काहीही केलेलं नाहीये, पण तिच्यावर कोणाचाच विश्वास नसतो, म्हणून कावेरी तेथून बाहेर पडते. कावेरी एका वकिलांजवळ येते आणि त्यांना झालेलं सगळं प्रकरण सांगते. वकील म्हणतात, खरंच तुमच्या माने तुमचा छळ केलाय का? तर कावेरी म्हणते, असं काही नाहीये, मी लेखी स्टेटमेंट द्यायला तयार आहे, तुम्ही आमच्या माला सोडवा. वकील साहेब हो म्हणतात.
तर इकडे पौर्णिमा ही यमुनासमोर कबूल करते की हो, मीच नारी मुक्ती संघटनेला कॉल केला होता आणि तक्रार केली होती. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कावेरीमुळे मा घरी सुटून येतील आणि त्यानंतर पौर्णिमानेच हा फोन कॉल केला होता हे सुद्धा कावेरी सिद्ध करणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या गुरुवार एकोणतीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी माला विचारते, मा मी बाहेर जाते. तर मा चिडून म्हणते, तुला कुठे जायचं हा निर्णय तू घे, तसंही आम्ही तुला या घरची सून मानत नाही, त्यामुळे तू स्वतंत्र आहेस, जेथे जायचं तेथे जा, तुला सांगायची गरज नाहीये. कावेरीला वाईट वाटतं आणि ती घराबाहेर निघून जाते. तर यमुना विचार करते, या कावेरीची चांगलीच मजा आहे, नशिबाने तिला इतक्या आलिशान घरामध्ये राहायला मिळतंय, त्यात कोणाचीही बळजबरी नाही, जेथे जायचं तेथे जाता येईल, कोणतीही बंधनं नाहीये, चांगलीच मजा मारते. मा विद्याला म्हणते, नाश्त्याला घेऊन ये, आपण नाश्ता करूया. पण त्याच वेळेस काही बायका सुलक्षणा धर्माधिकारी हाय हाय असं म्हणत घरामध्ये घुसतात. या बायकांना पाहून घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. पौर्णिमा विचारते, तुम्ही कोण आहात? तर यातील एक बाई सांगते, आम्ही नारी मुक्ती संघटनामधून आलो आहोत आणि सुलक्षणा धर्माधिकारी यांच्याविरुद्ध आम्हाला तक्रार मिळाली आहे. त्या आपल्या घरातील सुनांचा छळ करतात, त्यांना मारहाण करतात. हे ऐकून मा आणि घरातील सगळ्या बायकांना मोठा धक्काच बसतो. यश आणि संदीप सुद्धा तेथे धावत पळत येतात आणि विचारतात, हे काय बोलताय तुम्ही, असं या घरात काहीच होत नाही. तर एक बाई म्हणते, तुम्ही असंच बोलणार, परंतु आम्हाला तक्रार मिळाली आहे आणि अशा बायकांना आम्ही सोडत नाही, त्यांना पोलिसांमध्ये देतो. घरातील सगळेजण खूप घाबरतात. यमुना चिडून म्हणते, हे तुम्ही काय बोलताय, असं तुम्ही काहीच करू शकत नाही. तर विद्या ही चांगलीच घाबरते आणि म्हणते, तुम्ही माझ्याकडे संशयाने पाहू नका, मी असं काहीही केलेलं नाहीये, माविरुद्ध तक्रार करण्याचा मी विचारसुद्धा स्वप्नात करू शकत नाही. तर पौर्णिमा ही सर्वांना सांगते, तुम्ही विद्यावर संशय घेऊ नका, विद्याची एवढी अक्कल आहे का, हे सगळं नक्कीच त्या कावेरीने केलं असेल. हे ऐकून यश, मा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, ती कावेरी माविरुद्ध मनात राग भरून बसली आहे आणि हे सगळं तिनेच केलं असेल, तिला घरी येऊ द्या, मी तिला चांगलाच धडा शिकवते. तर एका नारी मुक्ती संघटनेची बाई म्हणते, तुम्ही आमच्यासमोर तुमच्या सुनेबद्दल असं बोलताय, तिला धडा शिकवायचं म्हणताय, मग तर येथे कुणी नसताना तिला मारहाण करत असाल, म्हणजे हे सगळे आरोप खरे आहेत आणि आम्ही आता सुलक्षणा धर्माधिकारीला सोडणार नाही, तिला पोलिसांच्या हवाली करणार. हे ऐकून यमुना खूप चिडते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी होते आमच्या घरात राहून हे सगळं बोलण्याची, निघा आत्ताच्या आत्ता बाहेर.
तर दुसरी बाई म्हणते, तुमच्यासारखे नातेवाईक प्रत्येक घरात असतात म्हणून आम्ही पोलिसांना घेऊनच येतो असं म्हणून बाई इन्स्पेक्टर साहेब आत्या असं म्हणते. तेव्हा चक्क यमुनाचा नवरा मोहित तेथे येतो आणि त्याला पाहून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. यमुना चिडून म्हणते, या मागचा करता करविता तू आहे ना, हे सगळं तूच केलंय ना. तर मोहित सांगतो, यमुना तू नेहमीच माझ्याबद्दल गैरसमज करून घेतेस, मी असं काहीही केलेलं नाहीये. परंतु यमुनाचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. मोहित हा यशजवळ येतो आणि सांगतो, यश, नारी मुक्ती संघटनेला तक्रार मिळाली आहे, त्यांनी मला बोलवलंय, मी फक्त माझी ड्युटी करतोय आणि मला मला अटक करावी लागेल. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. यश, यमुना आणि सगळेजण मासमोर येऊन उभे राहतात आणि म्हणतात, आम्ही माला अटक करू देणार नाही. मोहित हा यशला समजावून सांगतो, ही पोलीस कारवाई आहे, तुम्ही यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. पण यश म्हणतो, नाही, मी माला नाही घेऊन जाऊ देणार. तेवढ्यात मा उभी राहते आणि म्हणते, थांब यश, सरकारी कामात ढवळाढवळ करू नको. आजचा दिवस पाहणं सुद्धा माझ्या नशिबात होतं. पाहिलं ना तुम्ही, त्या कावेरीला मी तुमच्या इच्छेखातर या घरात घेतलं आणि तिने काय केलं असं म्हणून मा ही पोलिसांबरोबर ता- जायला तयार होते. पोलीस माला घेऊन जातात. घरातील सगळे ढसाढसा रडू लागतात. तेव्हा संदीप म्हणतो, चल यश, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया. आणि हे दोघे पोलीस स्टेशनला जातात. थोड्या वेळानंतर घरातील सगळ्या बायका खूप टेन्शनमध्ये असतात. विद्या म्हणते, मी ऐकलंय पोलीस स्टेशनमध्ये मारतात, मला मारणार तर नाही ना, असं म्हणून ती देवाला प्रार्थना करते. तर यमुना चिडून म्हणते, तुझं हे रडगाणं बंद कर, हे सगळं तुम्ही लोकांनी केलंय मला माहितीये. तर विद्या म्हणते, नाही वंस, मी असं काहीच केलेलं नाहीये. तर पौर्णिमा ही खूप घाबरलेली असते. विद्या विचारते, हे सगळं तुम्ही केलंय का? पौर्णिमा चिडून म्हणते, काय बोलतेस, तुला तुझं तरी कळतंय का? तीस वर्ष मी या घरात काढलीत, माझं संपूर्ण आयुष्य वाहिलंय, मी असं काहीही केलेलं नाहीये, हे सगळं त्या कावेरीने केलंय असं म्हणून ती सगळ्यांना कावेरीविरुद्ध भडकून देते. इकडे मा ही पोलीस तुरुंगात बसलेली असते. यश हा मोहितला खूप विनंती करतो, जिजू तुम्ही आम्हाला मदत करा. तर मोहित त्याला समजावून सांगतो, मी आता काहीच करू शकत नाही, मी माझी ड्युटी करतोय, त्यापेक्षा तू वकिलांना कॉन्टॅक्ट कर. तेवढ्यात संदीप तेथे येतो आणि सांगतो की वकील आउट ऑफ स्टेशन आहेत, चार दिवस ते येणार नाहीत. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसतो. इकडे कावेरी घरी परत येते. कावेरीला पाहून घरातील सगळ्यांना खूप राग येतो. तेव्हा कावेरीला समजतच नाही की सगळे आपल्याकडे रागारागाने का पाहताय. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये एक बाई असते जी माच्या तुरुंगातच असते. ती माला विचारते, तू तर चांगल्या घरची बाई दिसतेस, मग येथे कशी आली? नक्कीच तू सुनेचा छळ केला असेल, हुंडाबळी घेतला असेल, सुनेला मारलं की काय तू, असं म्हणून ती माला काही बाई बोलू लागते. मा ढसाढसा रडू लागते. यश आणि मोहित या बाईला गप्प बसवतात, पण माला खूप वाईट वाटतं. तर इकडे यमुना ही कावेरीवर आरोप लावते, तूच माझ्या माविरुद्ध पोलीस तक्रार केली, पोलिसांनी तिला पकडून नेलंय, आत्ताच्या आत्ता जा आणि माझ्या माला सोडून आण.
कावेरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, मी काहीही केलेलं नाहीये, पण तिच्यावर कोणाचाच विश्वास नसतो म्हणून कावेरी तेथून बाहेर पडते. कावेरी एका वकिलांजवळ येते आणि त्यांना झालेलं सगळं प्रकरण सांगते. वकील म्हणतात, खरंच तुमच्या माने तुमचा छळ केलाय का? तर कावेरी म्हणते, असं काही नाहीये, मी लेखी स्टेटमेंट द्यायला तयार आहे, तुम्ही आमच्या माला सोडवा. वकील साहेब हो म्हणतात. तर इकडे पौर्णिमा ही यमुनासमोर कबूल करते की हो, मीच नारी मुक्ती संघटनेला कॉल केला होता आणि तक्रार केली होती. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कावेरीमुळे मा घरी सुटून येतील आणि त्यानंतर पौर्णिमानेच हा फोन कॉल केला होता हे सुद्धा कावेरी सिद्ध करणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या गुरुवार एकोणतीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी माला विचारते, मा मी बाहेर जाते. तर मा चिडून म्हणते, तुला कुठे जायचं हा निर्णय तू घे, तसंही आम्ही तुला या घरची सून मानत नाही, त्यामुळे तू स्वतंत्र आहेस, जेथे जायचं तेथे जा, तुला सांगायची गरज नाहीये. कावेरीला वाईट वाटतं आणि ती घराबाहेर निघून जाते. तर यमुना विचार करते, या कावेरीची चांगलीच मजा आहे, नशिबाने तिला इतक्या आलिशान घरामध्ये राहायला मिळतंय, त्यात कोणाचीही बळजबरी नाही, जेथे जायचं तेथे जाता येईल, कोणतीही बंधनं नाहीये, चांगलीच मजा मारते. मा विद्याला म्हणते, नाश्त्याला घेऊन ये, आपण नाश्ता करूया. पण त्याच वेळेस काही बायका सुलक्षणा धर्माधिकारी हाय हाय असं म्हणत घरामध्ये घुसतात. या बायकांना पाहून घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. पौर्णिमा विचारते, तुम्ही कोण आहात? तर यातील एक बाई सांगते, आम्ही नारी मुक्ती संघटनामधून आलो आहोत आणि सुलक्षणा धर्माधिकारी यांच्याविरुद्ध आम्हाला तक्रार मिळाली आहे. त्या आपल्या घरातील सुनांचा छळ करतात, त्यांना मारहाण करतात. हे ऐकून मा आणि घरातील सगळ्या बायकांना मोठा धक्काच बसतो. यश आणि संदीप सुद्धा तेथे धावत पळत येतात आणि विचारतात, हे काय बोलताय तुम्ही, असं या घरात काहीच होत नाही. तर एक बाई म्हणते, तुम्ही असंच बोलणार, परंतु आम्हाला तक्रार मिळाली आहे आणि अशा बायकांना आम्ही सोडत नाही, त्यांना पोलिसांमध्ये देतो. घरातील सगळेजण खूप घाबरतात. यमुना चिडून म्हणते, हे तुम्ही काय बोलताय, असं तुम्ही काहीच करू शकत नाही. तर विद्या ही चांगलीच घाबरते आणि म्हणते, तुम्ही माझ्याकडे संशयाने पाहू नका, मी असं काहीही केलेलं नाहीये, माविरुद्ध तक्रार करण्याचा मी विचारसुद्धा स्वप्नात करू शकत नाही. तर पौर्णिमा ही सर्वांना सांगते, तुम्ही विद्यावर संशय घेऊ नका, विद्याची एवढी अक्कल आहे का, हे सगळं नक्कीच त्या कावेरीने केलं असेल. हे ऐकून यश, मा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, ती कावेरी माविरुद्ध मनात राग भरून बसली आहे आणि हे सगळं तिनेच केलं असेल. तिला घरी येऊ द्या, मी तिला चांगलाच धडा शिकवते. तर एका नारी मुक्ती संघटनेची बाई म्हणते, तुम्ही आमच्यासमोर तुमच्या सुनेबद्दल असं बोलताय, तिला धडा शिकवायचं म्हणताय, मग तर येथे कुणी नसताना तिला मारहाण करत असाल, म्हणजे हे सगळे आरोप खरे आहेत आणि आम्ही आता सुलक्षणा धर्माधिकारीला सोडणार नाही, तिला पोलिसांच्या हवाली करणार. हे ऐकून यमुना खूप चिडते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी होते आमच्या घरात राहून हे सगळं बोलण्याची, निघा आत्ताच्या आत्ता बाहेर. तर दुसरी बाई म्हणते, तुमच्यासारखे नातेवाईक प्रत्येक घरात असतात म्हणून आम्ही पोलिसांना घेऊनच येतो, असं म्हणून बाई इन्स्पेक्टर साहेब आत्या असं म्हणते. तेव्हा चक्क यमुनाचा नवरा मोहित तेथे येतो आणि त्याला पाहून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. यमुना चिडून म्हणते, या मागचा करता करविता तू आहे ना, हे सगळं तूच केलंय ना. तर मोहित सांगतो, यमुना तू नेहमीच माझ्याबद्दल गैरसमज करून घेतेस, मी असं काहीही केलेलं नाहीये. परंतु यमुनाचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. मोहित हा यशजवळ येतो आणि सांगतो, यश, नारी मुक्ती संघटनेला तक्रार मिळाली आहे, त्यांनी मला बोलवलंय, मी फक्त माझी ड्युटी करतोय आणि मला मला अटक करावी लागेल. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. यश, यमुना आणि सगळेजण मासमोर येऊन उभे राहतात आणि म्हणतात, आम्ही माला अटक करू देणार नाही. मोहित हा यशला समजावून सांगतो, ही पोलीस कारवाई आहे, तुम्ही यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. पण यश म्हणतो, नाही, मी माला नाही घेऊन जाऊ देणार. तेवढ्यात मा उभी राहते आणि म्हणते, थांब यश, सरकारी कामात ढवळाढवळ करू नको, आजचा दिवस पाहणं सुद्धा माझ्या नशिबात होतं. पाहिलं ना तुम्ही, त्या कावेरीला मी तुमच्या इच्छेखातर या घरात घेतलं आणि तिने काय केलं, असं म्हणून मा ही पोलिसांबरोबर ता- जायला तयार होते. पोलीस माला घेऊन जातात. घरातील सगळे ढसाढसा रडू लागतात. तेव्हा संदीप म्हणतो, चल यश, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया. आणि हे दोघे पोलीस स्टेशनला जातात. थोड्या वेळानंतर घरातील सगळ्या बायका खूप टेन्शनमध्ये असतात. विद्या म्हणते, मी ऐकलंय पोलीस स्टेशनमध्ये मारतात, मला मारणार तर नाही ना, असं म्हणून ती देवाला प्रार्थना करते. तर यमुना चिडून म्हणते, तुझं हे रडगाणं बंद कर, हे सगळं तुम्ही लोकांनी केलंय मला माहितीये. तर विद्या म्हणते, नाही वंस, मी असं काहीच केलेलं नाहीये. तर पौर्णिमा ही खूप घाबरलेली असते. विद्या विचारते, हे सगळं तुम्ही केलंय का? पौर्णिमा चिडून म्हणते, काय बोलतेस, तुला तुझं तरी कळतंय का? तीस वर्ष मी या घरात काढलीत, माझं संपूर्ण आयुष्य वाहिलंय, मी असं काहीही केलेलं नाहीये, हे सगळं त्या कावेरीने केलंय, असं म्हणून ती सगळ्यांना कावेरीविरुद्ध भडकून देते. इकडे मा ही पोलीस तुरुंगात बसलेली असते. यश हा मोहितला खूप विनंती करतो, जिजू तुम्ही आम्हाला मदत करा. तर मोहित त्याला समजावून सांगतो, मी आता काहीच करू शकत नाही, मी माझी ड्युटी करतोय, त्यापेक्षा तू वकिलांना कॉन्टॅक्ट कर.
तेवढ्यात संदीप तेथे येतो आणि सांगतो की वकील आउट ऑफ स्टेशन आहेत, चार दिवस ते येणार नाहीत. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसतो. इकडे कावेरी घरी परत येते. कावेरीला पाहून घरातील सगळ्यांना खूप राग येतो. तेव्हा कावेरीला समजतच नाही की सगळे आपल्याकडे रागारागाने का पाहताय. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये एक बाई असते जी माच्या तुरुंगातच असते. ती माला विचारते, तू तर चांगल्या घरची बाई दिसतेस, मग येथे कशी आली? नक्कीच तू सुनेचा छळ केला असेल, हुंडाबळी घेतला असेल, सुनेला मारलं की काय तू? असं म्हणून ती माला काही बाई बोलू लागते. मा ढसाढसा रडू लागते. यश आणि मोहित या बाईला गप्प बसवतात, पण माला खूप वाईट वाटतं. तर इकडे यमुना ही कावेरीवर आरोप लावते, तूच माझ्या माविरुद्ध पोलीस तक्रार केली, पोलिसांनी तिला पकडून नेलंय, आत्ताच्या आत्ता जा आणि माझ्या माला सोडून आण. कावेरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, मी काहीही केलेलं नाहीये, पण तिच्यावर कोणाचाच विश्वास नसतो, म्हणून कावेरी तेथून बाहेर पडते. कावेरी एका वकिलांजवळ येते आणि त्यांना झालेलं सगळं प्रकरण सांगते. वकील म्हणतात, खरंच तुमच्या माने तुमचा छळ केलाय का? तर कावेरी म्हणते, असं काही नाहीये, मी लेखी स्टेटमेंट द्यायला तयार आहे, तुम्ही आमच्या माला सोडवा. वकील साहेब हो म्हणतात. तर इकडे पौर्णिमा ही यमुनासमोर कबूल करते की हो, मीच नारी मुक्ती संघटनेला कॉल केला होता आणि तक्रार केली होती. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कावेरीमुळे मा घरी सुटून येतील आणि त्यानंतर पौर्णिमानेच हा फोन कॉल केला होता हे सुद्धा कावेरी सिद्ध करणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.